धुळे शहरातील स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी माधवराव घुगे यांची 30वी पुण्यतिथी निमित्त होलिकाचे औचित्य साधून 8:30 वाजता महेश बाबा घुगे यांच्या निवासस्थानी प्रतिमापूजन व सदाशिवनगर मधील महादेव मंदिराच्या सभागृह स्लॅबचा बांधकामाचा शुभारंभ महेश बाबा घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. नकाने रोडवरील मातोश्री वृद्धाश्रमात पोलीस अधीक्षक संजय बारकुंड यांच्या हस्ते प्रतिमापूजन, वृद्धाश्रमातील आजी आजोबा सोबत काव्य मैफिलीचे आयोजन व 12 वाजता कुष्ठ धामातील आश्रितांना भोजन आणि मातोश्री आश्रमातील आजी आजोबा सोबत स्नेह भोजन आयोजित करण्यात आले होते. उपस्थितांचे व सहभागांचे आवाहन सर्वश्री महेश बाबा घुगे, डॉक्टर जगदीश गिंदोडिया, डॉक्टर सौ संगीता गिंदोडिया, जगदीश देवपूरकर, संतोष जैन, सुरेश चत्रे, सुभाष कोटेचा, किशोर संचेती, जितू शिंदे, प्रवीण सोनवणे, शरद शिंपी, वाहिद अली सय्यद आदींनी केले.
माधवराव घुगे यांच्या 30व्या वर्ष वर्धावा आपल्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण धुळे शहरातील वृद्धाश्रमात, मातोश्री वृद्धाश्रमामध्ये एक स्नेहमिलन, काव्यमैफिल आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. जिल्हा पोलीस प्रमुख संजय बारकुंडे साहेब यांच्या उपस्थितीत डॉक्टर, वकील, प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ते, वकील, पत्रकार यांच्या सहभागातून अतिशय चांगला असा काव्यमैफिलीचा कार्यक्रम संपन्न झाला. गेल्या 30 वर्षापासून आपण हा कार्यक्रम राबवतो आणि त्याच्या माध्यमातून लोककल्याणकारी जे उपक्रम आहेत ते उपक्रम आपण राबवत असतो. प्रत्येक वर्षी आपण आपल्या निवासस्थानी हा कार्यक्रम घेत असतो, परंतु यावर्षी आपल्या या दिवसाला होळी आल्यामुळे होळीच्या दिवशी कार्यक्रम उचित वाटला नाही, म्हणून आपण वयोवृद्धांच्या समवेत हा कार्यक्रम साजरा करावा, होळी साजरी करावी या हेतूने आपण हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने घुगे परिवाराबरोबरच जो काही आपला विविध संघटनांमधला कार्यकर्ता आहे त्यांना मातोश्री आश्रम काय आहे, या मातोश्री आश्रमामध्ये कोण राहतं, कसं राहतं, का राहावं लागतं, त्यांच्या व्यथा काय या समजून घेण्याचा योग त्याच्यामुळे मिळाला.
आणि म्हणून या लोकांना जास्तीत जास्त सहकार्य करून त्यांना आपल्याबरोबर आपला आनंद त्यांना द्यावा, त्यांचा आनंद आपण घ्यावा, सुखदुःखामध्ये त्यांनाही सहभागी करून घ्यावा, ही मूळ कल्पना जी आहे ती प्रेरित झाली आणि त्याचं समाधान आपल्याला आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम अशा पद्धतीने आपण साजरा केला. यापुढेही आपण या पुण्यतिथीच्या निमित्ताने विविध उपक्रम करणार आहोत. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.